नमस्कार, आम्ही आहोत मॉवलिंनॉन्ग या शहरामध्ये, जे आशिया खंडातलं सगळ्यात स्वच्छ शहर म्हणून ओळखलं जातं. दुपारचे 1:30-2 वाजलेत, पण पहा एवढा समोर तुम्हाला एवढं धुकं आहे, अंधार पडल्यासारखा एकदम.
आपल्या आशिया खंडातलं, भारतातलंच नाही,
आशिया खंडातलं सगळ्यात स्वच्छ सुंदर शहर.
सगळ्यात स्वच्छ गाव.
पण इथं दुपारी 1:30-2 वाजताच एवढं धुकं पडलंय, अंधार पडल्यासारखं.
मेघारे मेघारे ढग आले ते.
आणि किती वाजता दिवस मावळतो?
ढग आहेत, ढग. 1:30 वाजले, 4 वाजता मग.
4-4:30 वाजता इथं दिवस मावळतो. Sky view point,
शिकार पण यायला पाहिजे.
मॉवलिंनॉन्गमधला स्काय व्ह्यू पॉइंट प्रसिद्ध आहे. त्या गावाचं थोडक्यात काय परिस्थिती दाखवतो पाहू. हा परिसर एवढा स्वच्छ आणि सुंदर आहे म्हणूनच हे आशिया खंडात सुंदर गाव म्हणून प्रसिद्ध आहे. इथं अनेक पर्यटक भेट देत असतात, रोज हजारो पर्यटक इथं भेट देतात. हा हे गाव आशिया खंडातलं सुंदर गाव म्हणून या गावाचा उल्लेख केला जातो, अशी ओळख या गावाची आहे. इथं निसर्गाचं हे सुंदर रूप हे पहा. इथं मुलं खेळतायत, एवढं सुंदर असं हे गाव या ठिकाणी आपण पाहतोय. आशिया खंडातलं सर्वात सुंदर गाव मॉवलिंनॉन्ग, मेघालयातलं मॉवलिंनॉन्ग हे गाव. हे पहा, हे अतिशय सुंदर गाव म्हणून या गावाची ओळख आहे.
असं काय करतो इकडनं
झीज होत असेल ना
असं जायचं नाही का थोडंफार?
तिकडनं ह्याचे म्हणून पाणी खाली येणारच ना.
दगडावर आपोआप बॅलन्स आलेला दगड,
समुद्र बाजू दगडच बसा नाही ह्याच्यात मोबाईल वर. एवढा मोठा दगड आहे.
फोटोतच दगड बसत नाही, व्हिडिओ
खाली बसून बघा
काय
करायला लागतोय दगड.
तुम्ही.
झालं नाही बसायला म्हणून.
खाली इथं खाली बसा. मग कळन तुम्हाला.
हा होता एक अद्भुत दगड, जो एका दगडाच्या टोकावरती मोठा दगड, काही टनाचा दगड थांबलेला आहे असं आपण पाहिलं.
झाडांच्या मुळ्यापासून बनलेला पूल आपण पाहतोय. झाडांच्या मुळापासून बनलेला पूल. मेघालयातील जंगलांमधला हा पॉइंट. झाडांच्या मुळापासून बनलेला पूल.
पूरा बस बस आया बस. अरे तुम लोग चुपचाप बैठो ना यार.
हम्म.
झाडांच्या जिवंत मुळ्या त्याच्यापासून हा बनवलेला पूल. खाली दिसते नदी वाहते खालून आणि ह्या मुळ्यांपासून बनवलेला पूल. त्याच्यावरती थोडीफार माती टाकली, पण हा जिवंत मुळ्यांपासून बनवलेला पूल आहे. आणि खालून आपल्याला पाणी वगैरे दिसतंय, ती नदी वाहते आहे त्याच्या खालून आणि वरती हा पूल आहे मुळ्यांपासून बनलेला, एक अद्भुत प्रकार.